की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्यापासूनच रत्नागिरीपासून उबाठाला खिंडार पडायला सुरुवात होते आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल. मी जे काल सांगितलं की 4 उबाठाचे आमदार, 5 काँग्रेसचे आमदार, 3 उबाठाचे खासदार, 10 माजी आमदार आणि असंख्य जिल्हा प्रमुख हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. पहिला टप्पा सांगतो, तो त्यांनी मला खोडून दाखवावा. उद्या रत्नागिरीमध्ये पहिला पक्षप्रवेश आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीचे काही माजी आमदार हे उबाठा सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. नंतर मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर मार्गे सांगलीमध्ये येणार आहे, सांगलीतनं साताऱ्यात येणार आहे, साताऱ्यातनं पुण्यात येणार आहे. हा पहिला टप्पा आहे आणि माझं त्यांना आव्हान आहे की जे माझ्या नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी हे पदाधिकारी आमच्याकडे म्हणजे शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये येण्यापासून रोखून दाखवावे. एवढी मानसिकता यांना हे विटलेले आहेत, त्याच्यामुळे या विटलेल्या लोकांना कोणाच्या तरी नावाचा आधार लागतो आणि आता सगळंच संपलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन ब्रेकिंग काय द्यायची ती काल मी तुम्हाला दिली आणि मी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही तुम्हाला 3 महिन्यामध्ये साबित करून दाखवतो की एवढे सगळेच्या सगळे जेवढी मी नावं दिलेली नाहीत पण जो आकडा दिलेला आहे तो उद्यापासून आपण बघाल, तुम्हाला दररोज एक ब्रेकिंग मिळेल उबाठा फुटलेले.
उदय सामंतजी यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षा जशाही उघड झाल्या तशी सामंत साहेबांची अचानक भंबेरी उडाली. आणि मग आपल्या महत्वाकांक्षा किंवा आपल्या मनातला चोर पकडला गेला अशा वेळेला आपण उघडे पडू नये यासाठी करायचं काय? मग सारवासारव करण्यासाठी त्यांनी एक एक वेगळीच की आपण कसे कृतज्ञ आहोत, आपण कसे ऑब्लाइज्ड आहोत, आपल्यावर किती शिंदेंनी उपकार केलेले आहेत आणि आपण कुठेही जाणार नाही, उलट आपणच शिवसेना युबीटीचे 10 आमदार आणणार आहोत ओढून, यासाठी आपण कसं ऑपरेशन टायगर राबवलंय वगैरे ब्ला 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 एक छान कथा सुरू केली. उदय भाऊ, नरेश म्हस्के सारख्या लोकांवर मी अजिबात प्रतिक्रिया देत नाही, कारण नरेश म्हस्केचा प्रॉब्लेम असा आहे की ते खासदार जरी झाले असले तरी खासदारकीची पद किंवा खासदारकीचा जो ऑरा असतो तो त्यांना अजिबात कॅरी करता येत नाही. पण उदय भाऊ, तुमच्याकडनं नाही हो मला ही अपेक्षा. काय झालं आता तुमच्या त्या ऑपरेशन टायगरचं? म्हणजे वाघाची शिकार करायला गेलात, हाती एखादा उंदीर तरी लागलाय का बघा. म्हणजे उंदीर जरी लागला तरी पुरेसच आहे म्हणा, नाहीतरी नरेश म्हस्केजींसारखे आहेतच की तुमच्याकडे, सोबतीला एखादा असलं पाहिजे एवढंच.